नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की सागर मुक्ताला सांगत असतो की ती जी गाडी आहे ना तिच्याबद्दल माहिती. तेव्हाच लगेच मुक्ता म्हणते, काही कळालं का, कोण येते? तर तेव्हाच इथे सागरचा फोन वाजतो आणि सागरला सावनीचा फोन येत असतो. सावनी सागरला सांगते की आदित्यला अजिबात बरं वाटत नाही आहे, तो कालपासनं जेवलाही नाही आहे आणि काही खातही नाही आहे. त्यावरती आता सागर म्हणतो, ठीक आहे मी बघतो. तर सावनी म्हणते, तू आज संध्याकाळी इकडे येतोस का प्लीज, म्हणजे तुझ्यासोबत तो थोडा टाईम स्पेंड करेल आणि तू त्याला खायला वगैरे पण दे. त्यावरती आता सागर म्हणतो ठीक आहे. आणि मग सागर मुक्ताकडे येतो आणि मुक्ताला सांगतो की सावनीचा फोन होता, सा आदित्यने कालपासनं काही खाल्लं नाही. त्यावरती मुक्ता खूप काळजीने सागरला सांगते, प्लीज तुम्ही तिकडे जा आणि आदित्यची काळजी घ्या, त्याला काय हवं नको ते बघा. त्यानंतर इकडे मुक्ता किचनमध्ये येते तर स्वाती तिच्यावर भडकते आणि म्हणते की असं कोणी करतं का, आपल्या नवऱ्याला पहिल्या बायकोकडे कोणी पाठवतं का, ती सावनी कशी आहे ते तुला माहिती आहे ना चांगलं. तर स्वाती असं बोलल्यावरती इथे मुक्ताही विचार करायला लागते आणि मग इकडे स्वा सावनी म्हणते की सागरला कसं आणि कसं कुठे नाचवायचं आणि कसं त्याला वाकवायचं ना हे ह्या सावनीला चांगलंच माहिती आहे, आता बघतेच मी त्या सागरकडे. आता सावनी आदित्यचा वापर करून सागरला झुकवण्याचा प्रयत्न करत असते. आता ह्याला स्वाती सावनीला सामोरे जाईल का, ती तिचा डाव उधळून लावेल का, हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.